या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे आधार critical care hospital, Vijapur road, Solapur.
Solapur शहराच्या कुमठे गावातून एक अतिशय धक्कादायक आणि हृदयद्रावक घटना समोर आली आहे. एका 13 महिन्याच्या चिमुकल्याच्या शेततळ्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. या घटनेने संपूर्ण गावात शोककळा पसरली असून या मृत्यूच्या कारणावरून आता संशयाचे ढग दाटले आहेत. या 13 महिन्याच्या बालकाचे नाव विश्वनाथ नीलकंठ मामुरे असे आहे. काल सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास विश्वनाथ खेळताना शेततळ्यात पडला आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला असे आई वडिलांचे म्हणणे आहे. यानंतर त्याच दिवशी संध्याकाळी 4 वाजता कुटुंबियांनी कोणालाही माहिती न देता त्याच्यावर अंत्यसंस्कार करून त्याला पुरलंय. मात्र या घटनेनंतर विश्वनाथचा मामा स्वप्नील धर्मराज भरम, वयवर्ष 25, यांना या मृत्यूबाबत संशय आला. त्याने तातडीने 112वर संपर्क साधत या मृत्यूला अनैसर्गिक असल्याचा आक्षेप नोंदवलाय. स्वप्नील याच्या तक्रारीनंतर सोलापूरच्या विजापूर नाका पोलिसांनी तात्काळ कारवाई करत रात्री पुरलेला मृतदेह बाहेर काढलाय. त्यानंतर विश्वनाथचा मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. शवविच्छेदन झाल्यानंतर त्याच्या बाळावर आज अंत्यसंस्कार करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शवविच्छेदनाच्या अहवालानंतरच मृत्यूचे नेमके कारण स्पष्ट होणार आहे. विजापूर नाका पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत असून पुढील अहवाल प्राप्त झाल्यानंतर कारवाई केली जाणार आहे. ही घटना कुमठे गावासाठी आणि विश्वनाथाच्या कुटुंबियासाठी अत्यंत दुःखद आहे. या प्रकरणात नेमकं काय घडलं याचा खुलासा लवकरच होईल अशी आशा आहे. अधिक माहितीसाठी आणि या बातमीच्या अपडेटसाठी आमच्याशी जोडलेले राहा.